पर्वरी मतदारसंघातील सुकूर पंचायत क्षेत्रातील वीस कलमी कार्यक्रमाअंतर्गत मिळालेल्या जागेत नियमबाह्य पद्धतीनं एक मजली घर बांधल्याचं स्पष्ट झाल्यानंतर हे अख्खं घर जमीनदोस्त करण्यात आलंय. यामुळं बेघर झालेल्या निलेश च्यारी यांच्या कुटुंबानं पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांच्यावर स्थानिक आमदार या नात्यानं गंभीर आरोप केले. त्यांच्या विरोधात झालेल्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्यामुळंच ही कारवाई झाल्याचा आरोप निलेश च्यारी यांनी केलाय. नेमकं काय झालं पाहूया सविस्तर वृत्तांत.
सुकूर ट्वेंटी पॉयंटान
ओके. हे आतां केन्नाच्यान तुमचो डिमोलिशन प्रोसेस चालू जाल्लो?
टू थावजंड ट्वेंटी ट्वेंटी थ्रीनसून पंचायत फाटल्यान लागल्या.
आं, ते कित्याक कित्या खातीर हो प्रोसेस जाला? तुम तुमचें घर कशें कितें इलिगल आहा?
ते ग्रावंड प्लस वन बांदले म्हणून इल्लिगल. हेज्या पयलीं सगळ्यांनी ग्रावंड प्लस वन बांदलेली आहा घरां. हांवें पंचायतीक विचारलें, पंचायतीन सेक सरपंचान संदीप मांद्रेकर तेणें म्हाका सांगलें, बांद रे तूं, घाटयांनी सुद्दां बांदलेली आहा, तुका कितें आसा अशें म्हटलें तेणें. आपूण पळोवया म्हणूंक लागलो कितें जाता. आनी बांदले. बांदून बीन मागीर ती शेजारी वचोन कंप्लेन केली. ती मातशी रोहन खंवटे बरी आहा, तेका लागून तिणें वचोन ते रोहन खंवटेच्या थ्रू कंप्लेन केली आनी पंचायतीन स्ट्रिक्ट सकाळी कंप्लेन दिल्यार सांजची एक्शन पंचायतीची. शोकॉज नोटीस काडली, दोन ते एक पंदरा दिसांनी परती डिमॉलिशन काडलें, येयले डिमॉलिशनाक. मागीर ते डिमॉलिशनाक येयले तेन्ना तुमी पळयलां आसतलें सगळ्यांनी. तेन्ना ते कायदेशीरपणान येवंक नासले म्हणून तेन्ना होल्ड उरले. मागीर तेंच्यांनी परते हें केलें. आतां कोर्टानसून तांकां ऑर्डर मेळ्ळी, कित्याक वॉयलेशन आसा कोर्टाचें, हें सारकें आसा न्हू, वॉयलेशन केलां म्हणटकूच ते केन्नाचो कायदो फॉर सेवेंटी सिक्सान अलॉट जाले तेन्नाचो कायदो तो, त्या कायद्या अंडर ते वॉयलेशन आसा म्हणटकूच तेंच्यांनी कोर्टान डिसिजन सारकें दिलें. सो त्या प्रमाणे ते आतां मोडपाक येयले. आतां म्हाका प्रश्न हो पडला की पंचायतीन इतले इलिगलिटीज केल्ले आहा, ट्वेंटी पॉयंटान लायसनां दिल्ली, कमर्शियल लायसनां दिल्ली आसा, जागे विकलेले आसा पंचायतीन. कित्याक secretary is the responsible person for twenty point. So सेक्रेटरीन ही सगळी इलिगलिटी केल्ली आसा आनी तो सेक्रेटरी हांगा स वर्सां जाली राज्य करता, तरी आसतना तेणें आमचें एकूच घर सोदून काडलें आनी मोडपाक काडलें.
आतां हांगा इतकी घरां आसा तुमच्या, तुमी वयर काडला म्हणून तुमचें डिमोलिश जाता.
हय,
तुमी सी एमा कडेन बी मेळ्ळ्या?
सी एमाक धा फावटी वचोन, सी एमाच्या घरा कडेन धा फावटी वचोन मेळ्ळो हांव सी एमाक. हांवें गव्हर्नराक लेटर केलें, हांवें पी एमाक सुद्दां लेटर केलें, तेन्ना ते सबज्युडायज आसले मॅटर. सो सगळ्यांक लेटरां करून जालीं, कोणीच रिस्पॉन्स करूंक ना. आनी आतां फक्त प्रश्न हो पडला की सगळो ट्वेंटी पॉयंटान जवळ जवळ दोनशीं घरां आसा, सगळीं कशी लेगलायज करतले? आनी सगळे आमच्या भाशेनूच गरीब लोक. आमी कितें जशे कश्ट केला तशेंच तेंच्यांनीय कश्ट करून बांदले. हांगा श्रीमंत कोण ना ट्वेंटी पॉयंटान ह्या सगळे हेंकां सगळ्यांक प्रेस करून करून आतां तेंकां सगळ्यांक त्रासान उडयला एम एल एन.
हो
अजून सुद्दां लोक भायर सरता जाल्यार पळय तुमकां विचारपाक सांगपाक ते.
आनी हो जागो तुमकांच अलॉट जाला?
बाबायक अलॉट जाल्लो म्हज्या घर सेवेंटी सिक्सान अलॉट जाल्लो, एटी सेवनान आमकां आमी हावस टॅक्स भरूंक लागल्या.
हें घर केन्ना बांदिल्लें?
एटी सेवनानसून रेजिडंट आमी. हांव फिफ्थ स्टँडर्डान आसलो तेन्ना हांगा येयल्ली आमी, तेन्ना कांयच नासलें हांगासर रावपाक हांगासर म्हणून तेका लागून तेंकां हाड
पण तुमकां जजमेंट कॉपी दिवंक ना हायकोर्टाची?
दिल्या.
तितून कितें बरयलां?
तितून केलो कितें, पयलीं स्टँडींग आसलें कितें की सिक्स्टी पर्संट दवरपाचें सकयलें आनी फोर्टी पर्संट मोडपाचें अशें म्हाका सांगलेलें कोर्टान. म्हाज्या बाबान सांगलें आपल्या कडेन जमना म्हणून तशें मोडपाक, कित्याक ऑलरेडी सगळे पयशे थंय घातलेले आसा म्हणून जमना म्हणून सांगलें. कित्याक तेणें सगळे रिटायरमेंटाचे पयशे.
सो आतां सेक्रेटरी सो आतां सेक्रेटरीन कितें सांगलां फूल डेमोलिशन म्हणून?
हय, आतां तेंच्यांनी पण
तेजें अलॉट जाला, तेजो प्लॉट उरतलो म्हाका दिसता कायद्या प्रमाण तेजो प्लॉट अलॉट बापायक जाला मरे, बापायक जाला.
हय सेवेंटी सिक्सान अलॉटमेंट जाल्लो प्लॉट,
आतां कितें एलॉटमेंट जालें तें लेटर बीन सगळें आहा एलॉटमेंटाचें लेटर, कळ्ळें न्हू. आतां कितें आतां पळोवया कितें तें आतां कितें जाता तें.
सेवे एटी सेवनानसून टॅक्स भरपाक लागलो, एटी सेवनानसून रावपाक येयल्ले आमी नायन्टीन एटी.
आनी आतां पळय मरे दोन म्हयने पावसाचे कितें करतले सांग बाबडे.
हांव तेन्ना फिफ्थ स्टँडर्डान आसलो.
आं आं हे पळय मरे ती पळय जाणटी मरे ती पळय ती कशी उलयता पळय मरे, तेकाय फिलींग जाता.
आतां सगळें तें हांव आतां भुरगीं जालीं म्हाका. ती ती वांगडची आमची.
ती म्हणटा मरे आतां हांगासर कोणूच उलयना म्हणून. आं कोणाक कोण उलोवपाक गेल्यार तेच्या अगेन्स्ट वयता म्हणून खंय तर कंप्लेन करता आनी कितें करता मागीर तेंच्यांनी ओगी रावपाचें.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.